काय करते ग सोने?
अगं ऊन लागायला लागले.
बाबा पण पितळाचा, पितळाच नाही बाया, स्टीलच आहे. मी म्हणलं पितळच आहे.
काय? जरा
पितळाचा कुकर, पितळाची घागर, पितळाचं सगळं.
असं राहू दे ऊन.
तोंडाला बांधू नको बाया, किडनॅप केलं कोणी तर परत मला हुडकता हुडकता नाकीनळ यायचं.
सोड, किडनॅप केलं सोडते की.
किडनॅप केला सोडचित ना? खरं खरं काय करू इथं खरंच काम धंदा नाही, ती गाव सोडून जावा तर कुठं जावा?
कुठं जा
भाड्यानं रूम परवडत नाही. आणि भाड्याच्या खोलीमध्ये तुम्हाला सांगते जास्त माणसं नाहीत पाहिजे, जास्त माणसं लागत नाही ती.
आणि कमी बी लागत नाही.
कमी कमी काय, एक बाई न दोन, एक माणूस जरी असला तर त्यांना रूम देत नाही ते. फॅमिली पाहिजे, फॅमिलीमध्ये पण नवरा बायकून त्यांचे दोन लेकरच पाहिजेत.
आणि एक असलं तरी चालतं.
एक असू दे दोन असू दे, काळे कडतोंडाचं.
म्हटली लेकरच
तर लय जण म्हणते ते, लय जण हो का, मी तर कशी बसली हो का,
मांडी घालूनच पसारा.
मांडी घालून पसाराच हो का. तर मी काय म्हणायला लागली होती, आले बघा ते टमटमच म्हणते ते, तसं खोक मोठं मोठं मालगाड्या.
तर परत चालत गेलो असतो आता.
हा ना, एक तासामध्ये चालत गेलो असतो, एक 2-4 किलोमीटर तर चालत गेलो असतो. तर मी सांगायला लागली होती, कमेंट्स भरपूर अशा मला येतात की राधाताई तू आणि सोनी एकदम फंटास्टिक राहताय, सोनीला आधाराची गरज आहे, सोनीला तू समजून घेते, तुम्ही बहिणी बहिणीचं प्रेम बघून आम्हाला चांगलं वाटतं. काय काय जणांना तर असं वाटतं की अरे आम्हाला बहीण नाही, काय ताईंना असं वाटतं की मला तर बहीण पण नाही. एका तर ताईनं मला असा फोन केला होता की राधाताई मला बहीणच नाही, आणि रडत होते अक्षरशः.
रडत होत.
ते रडत होते का नाही, तुम्ही बहिणी बहिणी बघून का नाही, तुम्हा दोघी बहिणी बहिणीला बघून अक्षरशः मला रडायला येतं, तुम्ही बहिणी बहिणी चांगलं राहताय. काय करावं आम्हा दोघींना एकमेकीशिवाय कुणाचा आधारच नाही, आहे का नाही का सोने? आल्या दिवसाला आम्ही तोंड देतो. आता पडतोय का तोंडावर?
कोण टमटम.
काय बाई, माणसानं हातात मोबाईल घेऊन हिडीव करायला लागले माणसं एवढे तोंडाला माझ्या तर बघत्या ती. मी तर म्हणते एका दिवशी मला नजर फिजर लागायची बघा, लागणारच आहे. आता मला का ना गळ्यामध्ये का नाही काळी बाहुली तर अडकावं लागणार आहे, नाही तर कातडीची चेपल, लिंब, मिरच्या,
लिंब लिंब अजून काय तरी असं काळ काळ.
बिबा. आता काय हो की तुमचा नाही काढत दादा म्हणते तर.
माझा दादा एक फोन आला का?
काय नाही, फक्त पावशेर मिरच्या ओवाळून टाका बरा तिकडं आमच्या घराकडं.
हा, नुसती नजरच लावून असते ते.
अर्धा किलो पावशेर.
काय हिडीव करते म्हणजे काय लय मोठी. हा, अजून एक तुम्हाला विषय सांगायचा राहिला. आता एकतर लय उशीर मी उभा राहिलेली होती, उभा राहिलेली मी दोन पायावर बसली. मला थांबतोय काय की बाय बंद कर. पण बंद कर. आता चालली घरी. आता घरी जाणार, घरचं काम आवरणार. मला काय काम नाही, काय नाही, आता घरातलंच तेवढं काम करायचं. आज जरा घराची आवर आवर करते. सोनीला सांगितलं, म्हणलं मला पण का नाही काम बघ म्हणलं. सोनी म्हणते अगं ताय कपड्याच्या दुकानात लय त्रास असतोय म्हणली, सुरुवातीला चांगलं वाटतंय म्हणली, नवीन नवीन असतो ना आपल्याला माहित नसतं, पण कस्टमर जर वाढलं तर काय सांगू लय काम असतंय म्हणले. काय झालं, म्या कॅमेरा बंद केला, कॅमेरा बंद केला आणि इकडे सुट्ट पैसे करायला येऊस तवर सोनी गाडीत बसली. मग चालत चालतच तिला पैसे दिलं. मग म्हणलं चला आता घरी जावं. तर गेली सोनी कामाला. सगळेजण आमचं कौतुक करतात, बहिणी बहिणी मस्त राहतात, चांगल्या राहतात. आम्ही राहतो पहिल्यापासूनच, म्हणजे आमच्या आई मेल्यापासून लय लहानपणापासून आम्ही दोघीजण असंच राहिलेलो. तसे मी सोनीला लहानपणी लय मारायचे, लय मारायचे. <laughs> हा, पण जेवढं आपण हाल काढतो ना तेवढं आपलं चांगलं होतं. तर चला आता निघाली घरी.